कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यात भेगा, घाट रस्ता खचल्यानं पर्यटकांमध्ये भीती. खंडाळा खून प्रकरणात सायली बार सील, उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. मिसिंग लिंकला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर नाव द्या, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आणि चिपळूण तालुक्यातील वैजी भडवलकरवाडीतील आगळा वेगळा देखावा, स्वामी प्रकट दिनाचा देखावा ठरतोय आकर्षण. पाहुयात सविस्तर वृत्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीकडे म्हणजेच किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था चिंताजनक झाली आहे. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामात अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीकडून दर्जा नसलेलं काम झाल्याचा आरोप होतोय. नवीन घाट रस्त्यावर डांबरीकरण आणि काँक्रिटीकरणाचे भाग खचले असून खोल दरीच्या काठावर प्रवास करणं पर्यटकांसाठी धोक्याचं ठरतंय. एखादी प्रवासी बस किंवा अवजड वाहन या ठिकाणी गेल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंते असूनही प्रवाशांच्या जीवाशी खेळ चाललाय असा संताप स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी व्यक्त केला आहे. महामार्ग विभाग डोळे कधी उघडणार, अपघात झाल्यानंतर का, असा सवाल आता नागरिक उपस्थित करतायत. रत्नागिरी तालुक्यातील वाटद खंडाळा खून प्रकरणामुळे चर्चेत आलेल्या सायली देशी बारवर अखेर टाळे ठोकण्यात आले आहे. पोलिसांच्या अहवालानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागानं हा बार सील केल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी दिली आहे. दरम्यान भक्ती मयेकर या तरुणीच्या खून प्रकरणाला पोलिसांनी दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि सुशांत नरळकर या तिघांना अटक केली आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी दुर्वास पाटीलचा आयफोन तसेच सुशांत नरळकर आणि विश्वास पवार यांचे मोबाईल फोन जप्त केलेत. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून बारच्या सुरक्षिततेबाबत आणि अशा ठिकाणी घडणाऱ्या गुन्ह्यांवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. कुडाळ नगरपंचायतीत मोठा राजकीय भूकंप झालाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांच्यासह 6 नगरसेवकांचे भाजपमधून निलंबन केल्याची नोटीस बजावली आहे. यात नयना मांजरेकर, अभिषेक गावडे, विलास कुडाळकर, राजीव कुडाळकर आणि चांदणी कांबळी यांचा समावेश आहे. पक्षविरोधी कारवाया, अधिकृत बैठकांना उपस्थितीत न राहणे तसेच इतर पक्षांच्या व्यासपीठावर उपस्थित राहणे या कारणांमुळे शिस्तभंग झाल्याचे भाजपने स्पष्ट केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन या निलंबनाबाबत योग्य आदेश काढण्याची मागणी करण्यात आली आहे. भाजपच्या 8 नगरसेवकांपैकी संध्या तेरसे आणि रामचंद्र परब यांना मात्र कारवाईतून वगळण्यात आलं आहे. या निर्णयामुळे कुडाळ नगरपंचायतीत प्रचंड खळबळ उडाली असून स्थानिक राजकारणात नवीन समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे.
अतिशय देवेंद्र साहेब मुख्यमंत्र्यांनी अतिशय विषय अतिशय चांगल्या पद्धतीत हाताळला.
बरोबर.
लोक बघत होते काय निर्णय लागेल, पण हा व्यवस्थित भांडणं लावणे, सगळ्यांनी तेच बघत होते, भांडणं लागतील कशी, परंतु देवेंद्र साहेबांनी हा अतिशय विषय चांगल्या प्रकारे हाताळला.
त्यातून काय होतं, दोन समाजामध्ये भांडणे पण ते चांगल्या पद्धतीने, बरोबर आहे. त्यामुळे आभारच मानले पाहिजे सगळ्या विषयात.
आभारच मानले पाहिजे.
उरण येथील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टात एक ऐतिहासिक घटना घडली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे PSA Mumbai container terminals phase 2चे उद्घाटन केले. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित होते. त्यांनी महाराष्ट्र पुढील 100 वर्षांसाठी समुद्री क्षेत्रातील महासत्ता बनेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रकल्पामुळे JNPA देशातील सर्वात मोठं कंटेनर हाताळणी केंद्र ठरणार असून लवकरच जगातील पहिल्या 10 बंदरांमध्ये स्थान मिळवेल. 100% अक्षय ऊर्जेवर चालणाऱ्या टर्मिनल क्षमता दुपटीनं वाढवून 4.8 दशलक्ष TEU झाली आहे. 2000 मीटर लांबीचा घाट, अत्याधुनिक क्रेन आणि 63हून अधिक इनलँड डेपोशी जोडलेले नेटवर्क भारताच्या लॉजिस्टिक क्षेत्राला नवा आयाम देणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील नव्या तयार होणाऱ्या मिसिंग लिंक बोगद्याला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर यांचं नाव द्यावं अशी मागणी सांगोला मतदारसंघाचे शेकाप आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केली आहे. सुमारे 150 वर्षांपूर्वी बोरघाटात इंग्रजांना रस्ता दाखवताना शिंग्रोबांनी इनाम मागण्याऐवजी आमच्या देशाला स्वातंत्र्य द्या ही मागणी केली होती. त्यावर इंग्रजांनी त्यांना गोळ्या घालून ठार मारला. ज्या ठिकाणी त्यांचं बलिदान झालं तेथे आजही शिंग्रोबा देवाचे मंदिर आहे आणि प्रत्येक वाहन चालक क्षणभर थांबून त्यांना वंदन करूनच पुढे जातो. अशा या महान हुतात्म्याच्या स्मृतीला अभिवादन म्हणून एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंकला त्यांचं नाव देण्यात यावं अशी ठाम मागणी देशमुख यांनी केली आहे. उरण तालुक्यातील वेश्वी मारुती देवस्थानच्या मालकीची जमीन गेल्या 75 ते 80 वर्षापासून ग्रामस्थांच्या ताब्यात असून त्यावरून होणाऱ्या उत्पन्नातून मंदिराची देखभाल केली जाते. मात्र काही महिन्यांपूर्वी एका व्यक्तीने या जमिनीवर दावा दाखल केला होता. या प्रकरणात उरण सामाजिक संस्थेच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट राजेंद्र मढवी यांनी ग्रामस्थांच्या बाजूने भक्कम भूमिका घेत केस लढवली आणि विजय मिळवून दिला आहे. या ऐतिहासिक निकालानंतर वेश्वी ग्रामस्थ आणि पंच कमिटीतर्फे ॲडव्होकेट मढवी यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकारी पनवेल पवन चांडक यांच्या निर्णयाचं कौतुक केलं आहे. पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी दरवर्षी भाविकांची प्रचंड गर्दी होते. यंदाही भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत आहे. आज विशेष म्हणजे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेतलंय. त्यांनी बाप्पाच्या मूर्तीसमोर आरती करून मनोभावे प्रार्थना केली. यावेळी देवस्थानतर्फे रश्मी शुक्ला यांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित भाविकांनी या क्षणाला मोठ्या उत्साहानं प्रतिसाद दिला. श्रीमंत दगडूशेठ बाप्पाच्या कृपेनं पुणे शहरासह संपूर्ण राज्यात सुख समाधान नांदो अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली आहे.
चिपळूण तालुक्यातील वैजी भडवलकरवाडी येथे मंगेश वामन भडवलकर यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या बाप्पाच्या मूर्तीशेजारी स्वामी प्रकट दिन असा सुंदर देखावा साकारण्यात आला. हा देखावा संपूर्ण परिसरात आकर्षण ठरत असून दररोज भाविकांची मोठ्या संख्येनं वर्दळ होत आहे. शेजारील मालघर, पाचाड, भोम, रामपूर, रेहळ, निरवाळा यांसह आसपासच्या गावांमधून अनेक गणेश भक्त दर्शनासाठी येत आहेत. बाप्पाच्या दर्शनाबरोबरच स्वामी प्रकट दिनाचा संदेश देणारा हा देखावा पाहून भाविक आनंदित होत आहेत. मंगेश यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून गणेशोत्सवात अध्यात्म आणि संस्कृती यांचा संगम साधला जात असल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. लांजातील ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या टिळकाळी गणेशोत्सव मंडळाचे यंदाचं 100वावं वर्ष विशेष उत्साहात साजरं होत आहे. शतकपूर्तीच्या या सोहळ्याला भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी भेट दिली. मंडळात विराजमान झालेल्या आकर्षक आणि सुबक अशा गणेश मूर्तीचे दर्शन घेत त्यांनी बाप्पाचे आशीर्वाद घेतले. यावेळी मंडळातील कार्यकर्त्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. शतकपूर्तीमुळे या गणेशोत्सव मंडळाचा आनंद आणि अभिमान दुणावला आहे. भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असून पारंपरिक उत्साहात वातावरणात भक्तिमय झाले आहे.
रत्नागिरी आणि रत्नागिरीचं एक भूषण समजलं गेलेलं ठिकाण आहे आणि आपल्या टिळक आळी या गणेशोत्सव मंडळाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी, माझे सर्व सहकारी, रत्नागिरी जिल्ह्यातील सहकारी या ठिकाणी गणपतीरायांचं आम्ही दर्शन घेतलं आहे. मंडळाचे सर्व सदस्य आणि संपूर्ण बॉडी यांनी खूप सुंदर प्रकारे गणपतीरायाची आराधना केली आहे आणि संपूर्ण रत्नागिरी कोकणमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुख समृद्धी लाभावी ही आम्ही परमेश्वराकडे एक आराधना केलेली आहे. आणि गणपतीरायांना साकडं घातलेलं आहे की येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना खूप चांगलं एक शेतीचं पीक म्हणा किंवा इतर अनेक गोष्टी गव्हर्नमेंटच्या स्कीम या लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आम्ही गणपतीरायाला एक आराधना केलेली आहे.
गणपतीकडे तुम्ही काय या ठिकाणी मागितलं? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था पण इकडे आता आलेल्या आहेत, त्या दृष्टिकोनातून काय सांगणार?
इलेक्शन येणार जाणार, इलेक्शनमध्ये मतदान ही लोकं करतात. लोकांना योग्य दिशेने योग्य पक्ष जो वाटतो त्या ठिकाणी लोकं मतदान करतायत. परंतु मला एवढंच म्हणावंसं वाटतंय की आज दिवस हा इलेक्शनचा नाही, आजचा दिवस हा गणपतीरायाचा आहे. गणपतीरायाने आशीर्वाद सर्वांनाच दिलेला आहे, त्यामुळे आजचा दिवस हा राजकारणावर बोलण्यापलीकडचा आहे. त्यामुळे आज परवा 11वा दिवस आहे. आज 9व्या दिवशी आमच्या या टिळक आळीच्या गणपतीरायांना दर्शन घ्यायचा लाभ माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला भेटला, कारण 100 वर्ष या मंडळाला पूर्ण होतात. आणि विशेष म्हणजे महात्मा गांधी म्हणा किंवा टिळक, आमचे जे पूर्वीचे महान आमचे नेते होते किंवा आमचे सर्वांचे आराध्य असं दैवत म्हटलं जातं, तशा प्रकारचं टिळक म्हणा किंवा गांधी, सावरकर या सर्व महान व्यक्तींचं या ठिकाणी स्पर्श झालेला आहे. आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला येऊन गणपतीरायांचं दर्शन घ्यायला मिळतंय, हे आज भाग्य समजायला हरकत नाही.
माणगाव तालुक्यातील निजामपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक एकोपा जपत यंदा 25 वर्षांचा टप्पा पार करत 26व्या वर्षात पदार्पण केलंय. गुरुवारी 4 सप्टेंबर रोजी मंडळातर्फे निजामपूर ग्रामपंचायत पटांगणावर पारंपरिक शक्तितुरा नाचाचे जंगी सामने आयोजित करण्यात आले होते. या सोहळ्यात शाहीर संदीप मोरे केडवाले आणि तुरेवाले शाहीर ज्ञानदीप भोईनकर भरत खोलवाले यांनी रंगतदार कलाविष्कार सादर केला. एकापेक्षा एक जोरदार फेऱ्यांनी वातावरण भारावून टाकलं. या कला उत्सवासाठी निजामपूर विभागातील सर्व शक्तितुरा प्रेमी आणि गणेशभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पारंपरिक कलेच्या जल्लोषात गणेशोत्सवाचा उत्साह अधिकच रंगला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.